उद्याच्या आमच्या स्कूलमध्ये आहे आनंदी बाजार. त्यासाठी मी काय काय विकणार आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा.
सई, आता राणाला आई झोपवते, तू पण झोपायचं नाही आनंदी बाजार.
बर.
तर तुम्हाला तर समजलंच असेल, सईनी आज ब्लॉगची स्टार्टिंग केलेली आहे. सईच्या शाळेमध्ये उद्या आनंदी बाजार आहे. आणि तर गेल्या वेळेस आम्ही विकले होते, काय विकलं होतं सई?
पॅटीस.
पॅटीस म्हणजे उलटा वडापाव, थोडक्यात दोन्ही एकच, पण ते विकलं होतं. पण ह्या वेळेस काय माहिती का, आमची यात्रा आहे आणि यात्रेचं इथं तुम्ही बघू शकता बाहेर पण सगळ्या शेजारी पाजारी सगळीकडे साफसफाई चाललेली आहे. आणि माहित नाही जा आनंदी बाजार, आनंदी बाजार म्हटलं की घरनं काहीतरी करून द्यायचं म्हटलं ना तर खूप जास्त वेळ जाणार आहे. तर त्याच्यामुळे ना मी म्हटलं काहीतरी छान लोक घेतील सुद्धा आणि असं झटपट होणार. तर म्हटलं की आपण जे फ्रुट्स आहेत ना त्याचं सेल करूयात, फ्रूट विकूयात सरळ कटिंग करून मस्तपैकी. तर त्याच्यामुळे ना आम्ही 3-4 प्रकारचे छान मस्त अशी फळं आणतो, फ्रीजमध्ये ठेवतो, छान गारेगार करतो आणि उद्या सकाळी विकतो, हो की नाही?
हा.
तर हे आहे आमचं प्लॅनिंग. बजेट पण लो आहे आणि एकदम छान पण अशी आयडिया असं आमची आम्हाला तरी वाटते. ही आयडिया कशी आहे तुम्ही सुद्धा नक्की सांगा. गेल्या वेळेस तर आहे ना तिच्या शाळेमध्ये बरीचशी जी मोठी मुलं होती ना त्यांनी पाण्याच्या बाटल्या विकल्या होत्या आणि मला वाटतं ती आयडिया जास्त चांगली आणि सोपी वाटली, कारण की खूप जण त्या बाटल्या घेत होत्या माहिती आहे का. छोट्या छोट्या बॉटल आणलेल्या, 1 लिटरची नव्हती ती, अर्धा लिटरची होती. म्हणजे डोकं छान होतं तसं. तसं म्हटलं आपण ह्यावेळेस काहीतरी करावं. तर इथं आहे ना मी छान असा सरबत केलेला. राणाचं सुद्धा पाठ झालं बघा, सईच्या शाळेत आहे आनंदी बाजार. उन्हाळा आहे ना तर कसं आहे माहिती आहे का, एकतर बाहेर गेल्यानंतर उसाचा रस आणि घरात असल्यानंतर असा काहीतरी छान कलरफुल सरबत, म्हणजे छान मस्त असा त्याचा फील येतो उन्हाळ्याचा. स्वतःच प्यायचा नाही, इतरांना पण द्यायचा. सई तर आहे ना म्हणजे सारखं शाळेत 2 वॉटर बॉटल नेती, एक असती सरबताची आणि दुसरी असती पाण्याची, हो की नाही कसं? तिनं पहिल्याच दिवशी सांगितलं होतं. तिचं आहे ना आता ह्याच महिन्यात एप्रिलमध्येच नवीन वर्ष म्हणजे ती दुसरीचा वर्ष तिचं सुरू झालंय. तर ती जशी जातीये की नाही दुसऱ्याच दिवशी आली की म्हटली शाळेत आहे ना 2 मुलांना चक्कर आली, तिला दुसऱ्या दिवशीपासून मी सरबत देते, हो की नाही सई? <laughs> आमचं आहे ना म्हणजे राहणा सगळा चाललाय, तुम्हाला सांगितलं. तर इकडं बघा, इकडचं रॅक आज आम्ही काढलेलं आहे आणि हे ना हे आम्ही सगळं काल आवरलं होतं. म्हणजे हे पूर्ण रॅक, ह्याच्यातली भांडी, ही सगळी फरशी, किचन ओटा, फ्रीज सगळं घासून पुसून काल स्वच्छ केलं आणि मग हे राहिलेलं आज स्वच्छ केलेलं आहे. आता मग असं घासून वगैरे सगळं ठेवलंय, घासताना वगैरे सगळी मदत केली राधिकाला. आता काही नाही, फक्त डबे लावालावी करायचे. तर मी गेल्यानंतर तिनं करेल, आई राणाला झोपवत आहे. आम्ही दोघं जण आहेत ना चाललेलो आहेत. खरं तर ऊन आहे पण आज आमच्या इथला बाजार पण असतो, तर त्याच्यामुळे सहज संध्याकाळी भाजी आणायची आहे. तर त्यामुळे म्हटलं चला एक एक काम उरकायचं. आणि इकडं चाललंय सईचं झोका खेळायचं. सई आणि तिचा मित्र बापू हे दोघं जण खेळत आहेत. आणि तुम्हाला आणखीन एक छान अशी गंमत दाखवते.
हे बघा आमच्या शेजाऱ्यांचे डब्बे कसे एकसारखे सगळं घासून पुसून सगळं व्यवस्थित नीटनेटकं ठेवलेलं आहे. <laughs> आणि आम्ही आहे ना हे असं इथलं सगळी आमच्या पण दारातली साफसफाई केली, सगळा कचरा इथं जाळलेला आहे, हा परत भरून टाकून द्यायचा. हे यांनी गाडी काढली आहे. चला
माझी पर्स दाखव काय बॅग बनवली बघ.
दाखव सई चप्पल. बापू इकडे, तू कितवीत आहेस?
दुसरी.
हा सईचा मित्र आहे. ह्या दोघांनी मिळून आहे ना काल काय केलंय ते दाखवते तुम्हाला. <laughs> काय आहे हे?
पर्स.
पर्सन.
बॅग.
हे काय करतात, कसे अडकवायचे दाखव सई.
अशी अडकव.
आणि बापूंनी काल कशी अडकवलेली? बापू तू काल कशी अडकवली? थांबते तुझे केस हेच आहे तुझे अडकतात. बापू अडकव रे, कसे अडकायचे? हा ते आसाममध्ये चहापत्ती गोळा करतात ना, तसं हे असं अडकवायचं आणि त्यांच्या खेळायच्या वस्तू गोळा करायच्या. हो ना?
हा.
<laughs> सावलीत खेळा जा. चला ह्या रखरखत्या उन्हामध्ये बघितलं का दोन मित्र कसे गप्पा मारत बसलेत निवांत झाडाच्या सावलीत. <laughs> खूप ऊन आहे आणि खरं तर दुपारचं आहे ना, बाहेर निघायलाच नको वाटतं, पण जर काही काम असेल महत्वाचं तरच माणूस निघतोय. घरात तरी कधीपर्यंत बसणार ना, बरोबर आहे ना? <laughs> बघा इथं पण आमचा दसरा चाललाय. दसरा नाही यात्रा, पण ते दसरा शब्द तोंडात बसलाय ना. आता ह्या महिन्यात आहे ना सगळ्या प्रत्येक गावोगावच्या यात्रा सुरू असतात आणि आमच्या गावची यात्रा असते अष्टमीला. आणि मला वाटते सोमवार मंगळवार 2 दिवस यात्रा आहे, कारण की यात्रा परत दुसरा दिवस हे सगळं म्हणजे एकत्रच असतं. काय म्हणतात दुसऱ्या दिवसाला?
हगामा.
हगामा. <laughs> थांबा तुम्हाला आता मंदिर दाखवते, म्हणजे कोणत्या भैरवनाथाची यात्रा आहे बरं का. मला वाटतं आतमध्ये काहीतरी काम चालू आहे, त्याच्यामुळे हे रस्ता असा बंद केलाय. तर हे आहे भैरवनाथाचं मंदिर आणि भैरवनाथाची यात्रा आहे आणि यात्रेची सगळी आतमध्ये पण तयारी चालू आहे. सप्ताह वगैरे सगळा बसलेला आहे. पूर्ण 7 दिवस असा विना खाली ठेवत नाहीत. छोटा विनेकरी. आणि ही आमची शाळा, मराठी शाळा. आम्ही आहे ना सगळे स्टॉल बघत बघत आलेलो आहे. म्हटलं तिथं जे आवडेल तिथं ते घेता येईल.
जास्त झालं.
हा का? काय घेतलं?
एक एक वस्तू फळं खाण्यासाठी.
एक एक वस्तू गोळा करायची. हे आमच्या लाडूसाठी, लाडूचं पॅकिंगचं हे रॅपर संपलेलं.
आम्ही आहे ना नेहमी असंच करतो, एक खरेदी करायला येतो आणि दुसरंच खरेदी करत बसतो. ह्यांनी स्वतःसाठी शॉपिंग करत बसले आणि मी आहे ना मी फळं घेतली, तुम्हाला दाखवते. खूप सगळी फळं घेतली खरं तर. आणि बऱ्यापैकी म्हणजे मला आहे ना असा अंदाजच येत नव्हता की आपण किती फळं घ्यावी, पण असं थोडंसं तिथं टेबलवर पण असायला हवीत आणि थोडीशी कटिंगला पण असायला हवीत, या दृष्टीनं मी अशी बऱ्यापैकी फळं घेतलेली आहेत. आणि फळं हा असा पदार्थ आहे की आपल्याला म्हणजे समजा तिथं जरी असं जाणवलं की हा ह्या संपायला लागलं तर आपण पटकन बाजारात येऊन खरेदी करून तिथं ते पोच करू शकतो. आता काय झालं माहिती का, असाच आमच्या दोघांचा विषय झाला. आता बऱ्याचशा जण गेल्या वर्षी आपण उलटा वडापाव केलता, पण मग तेव्हा काय केलं तो मी तयार केलता आणि सईला फक्त काय करायचं होता तो पॅक करून द्यायचा होता आणि हिशोब करायचा होता, एवढं काही ते तिच्याकडं काम होतं. गेल्या वेळेस बऱ्यापैकी हिशोब ती पण सांगायची, फक्त पैसे रिटर्न वगैरे जे काही करायचे मग ते मला तिला थोडंफार सांगावं लागायचं. म्हणजे हा आनंदी बाजार त्यासाठीच असतो की मुलांना व्यवहार कळावा की बाबा आपण पैसे देतोय, आपण कशाच्या बदल्यात ते पैसे घेतोय, आपल्याला किती रिटर्न दिले पाहिजेत काय, हे असं सगळं गणित आणि व्यावहारिक ज्ञान त्यांना कळावं याच्यासाठी. आणि आता बऱ्याचशा जणांना असं वाटेल की अरे हिचं रेसिपीचा चॅनल आहे, मग हिनं असं काहीतरी क्रिएटिव्ह केलं पाहिजे, तर केलं पण पाहिजे, बरोबर आहे बरं का. पण काय होतं आता, हा आईची पण कसब थोडीफार असते ह्याच्यामध्ये, मुलांचे हे असे जे काही शैक्षणिक कार्यक्रम असतात ना त्याच्यामध्ये, पण आपली मुलं पण गृहीत धरून चाललं पाहिजे. आता मी गेल्या वेळेसचा उलटा वडापाव इझी होता, म्हणजे फक्त उचलायचा होता आणि तिला त्या रॅपिंगमध्ये हे करून द्यायचा होता तिला. पण आता समजा उदाहरणार्थ मी थोडक्यात आपण घेऊ इडली सांबर केली किंवा उडीद वडा केला, असं काहीतरी केलं ना, तर मग ते पातळ पदार्थ, परत त्या इडल्या, ते चटणी, हे सगळं तिला सर्व करता आलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आपला पदार्थ खाऊन आहे ना समोरचा पण असा सॅटिस्फाईड झाला पाहिजे, कारण की बरेचसे पदार्थ गरम छान लागतात, बरेचसे पदार्थ थंडच खाल्ल्यानंतर समाधान मिळतं. तर तशा पद्धतीचं आता फळांचं कसं मी विचार केला की एकतर आपण थंड ठेवण्याचा प्रयत्न करूयात, ते काही करूयात आपण एखादी छान अशी ट्रिक लढूयात आणि ते पदार्थ थंड ठेवण्याचा प्रयत्न करूयात. तिथं कटिंगला मी तिला मदत करेल आणि थोडंफार कटिंग तिनंही करेल, कारण की तिला सुद्धा येतं.
कटिंग शिकल असं.
हा तिला येतं, कारण की ती घरी पण बटाटे, कांदे, टोमॅटो चिरत असती.
हम्म.
तर हा केकचा चाकू तिला दिला आणि दुसरा चाकू मी घेतला तरीही चालेल.
तिला चाकू द्यायचा आपला केक कटिंगचा.
म्हणजे ती स्वतः स्वतःच्या सगळ्या गोष्टी असं तयार करायला तिनं शिकू शकते. तर मग तिची घडण करायची आहे ना आपल्याला, <laughs> तर त्याच्यामुळे मग तिच्या पद्धतीनं विचार करून मग असं एक छान सिम्पल शॉर्टकट असं निवडलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे.
<laughs> म्हणजे तिला विकणारा पदार्थ तिला पण मॅनेज करता आला पाहिजे पूर्णपणे. जर सगळं मीच केलं तर मग तिनं काय करणार ना, तिनं फक्त पैसे गोळा करायचं काम करेल. <laughs> आणि मेन म्हणजे महत्वाचं, सईला ही जास्त आयडिया आवडली. सईला स्वतःलाच फळं आवडतात.
आम्ही ह्याला गेलतो काय, अक्कलकोटला गेलतो, त्यावेळेस तिथं घेतलेलं, त्यावेळेस ते छान वाटत होतं, म्हणून तशी एक कल्पना.
आणि म्हणजे उन्हाळ्यात असं ठिकठिकाणी असतात तसे गाडे की असं काही ठराविकच फळ किंवा असे मिक्स सगळी फळं. तर छान अशा पद्धतीने उलटा आपल्याला पण किती ते असं आल्हाददायक वाटतं जेव्हा आपण भर उन्हात अशी मस्त थंडगार फळं खातो. तर त्याच्यामुळे ही छान अशी आयडिया अशी छान म्हणजे मला छानच वाटते. आणि सईला तर त्याच्यावर ती भारी वाटते. सईचं सगळं इमॅजिनेशन चालू आहे, तू हे आण, तू ते आण, असं करू तसं करू. म्हणलं बरं आपण सगळं करू.
चला भेटू उद्या.
हा बरोबर आहे. आता इथनं पुढचा ब्लॉग आहे ना उद्या सकाळपासून स्टार्ट होईल. दोन सेपरेट ब्लॉग करण्यापेक्षा म्हटलं चला एकच ब्लॉग छान करूयात, तयारीचाही आणि मग त्याच्यानंतर उद्याचा सुद्धा. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आहे आनंदी बाजार आणि इथं तुम्ही बघू शकता. आता तिथं गेल्यानंतर अर्थातच फळं धुता येणार नाही, तर त्याच्यामुळे म्हटलं ही सगळी फळं घरूनच स्वच्छ अशी धुवून न्यावी. मस्त रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आणि सईचं सुद्धा उरकलेलं आहे. सई रोजच्यापेक्षा आज लवकर उठली आहे. इथे ना आता ही छोटी छोटी तयारी, हे काही फळ म्हणजे डाळिंब असं काळं पडत नाही किंवा खराब होत नाही आणि ह्याला सोलायला मेन म्हणजे जास्त वेळ लागतो, तर त्याच्यामुळे हे आपण घरूनच करून चाललोय.
माझी चाकू.
तुला येईल ना त्यांनी कट करता?
हा.
झाली का तयारी? <laughs> सई किती खुश आहे बघा, सईची स्माईल. <laughs> आणि इथं ही राधिका. तर आई आहेत ना, राणाला आम्ही उठवत होतो पण राणा काही उठलाच नाही. त्याची झोप झाल्याशिवाय एकतर दिवसभर म्हणजे दिवसा पण तो झोपतो अलीकड अलीकड, पण दिवसभर पण कडकड करतो, रात्री पण उशिरा झोपतो. त्याच्यामुळे त्याला 6:30-7 वाजल्यापासून उठवतोय, पण ते काय उठला नाही. तर त्याच्यामुळे आईंना काय म्हटलं, मग आई आणि नाना जेव्हा येतील तेव्हा राणाला घेऊन येतील. आणि तोपर्यंत आता राधिका आमच्यासोबत यायला लागलेली आहे.
कुठे?
ते म्हणतात <laughs> तर आता आम्ही चाललेलो आहोत. एक 5-10 मिनिट उशीरच झालाय खरं तर, आमच्या सगळ्यांचीच गडबड होती त्याच्यामुळे.
उतरून बघ बरं हवा चल.
हे आमचं दुकान आणि बस स्टँडमध्ये ना तर आता यात्रेनिमित्त कलर केले, छान दिसतंय.
40, 50, 60,
आणि बस स्टॉप.
70,
हे आमचे गाडीवाले सदा ना कदा कशा असतात?
हम्म. सिरियस.
सिरियस. <laughs> जसं काय त्यांनी नाही, आम्ही काहीतरी गुन्हा केला.
निघालं गाडी पंक्चर.
100.
पंक्चर होती का?
मग काय पंक्चर आहे.
होय.
आता सईसाठी हवा मारून चालवलंय तशीच. पैसे आहे तिथे. आता कार्यक्रम इथंच आहे.
सई, काकांकडनं सुट्टे पैसे घेतले ना? मग काय तर तिथे परत काय होतं उगाच सुट्टे कोणाकडे सुट्टे पैसे नसतात खरं तर, होय की नाही? यात्रेसाठी खरं तर सईची तयारी चालू आहे, माहितीये का? असं इथे यात्रेसाठी पैसेच मागत होती की यात्रेत खायला खेळायला तिला पैसे पाहिजे होते. नेमकंच हा आनंदी बाजार आला.
याची गाडी मागं झाली.
हा हा.
याची गाडी मागच लागली. कुठे होती सांगू का?
हा.
जेवण चाललंय ती.
सई, या ते बास्केट तरी घे ना, ती ट्रे. ती एकच घेते का मग? ती पिशवी एकच म्हणजे परत घेता येईल. बरं ऐक की, तोपर्यंत मी जाते, तुम्ही काहीतरी ठरवा, बघते ही जागा.
गाडी
And other students, don't roam here and there. Stand with your stall. रोना धंदा करना कुछ नहीं करना है. Come on, join your stall. If your parents are have also come, let them stand with you. Teacher, if anyone wants soap or some more products, if you want, please tell Kaka. Don't go here and there.
सईचं पहिलं कस्टमर.
खायला डॅडी डबल पाहिजे ना, एकच कसं काय डबल लागेल ना.
जाताना द्या म्हणा तो.
असू देत, असू देत.
त्यांचा पेरेंट टीचरचा आपण 11 मार्चला इव्हेंट असतो.
परंतु यावर्षी काही कारणाने तो कार्यक्रम आम्हाला त्यावेळी घेता आला नाही.
ते संपन्न होणे याच्यापेक्षा दुसरी श्रद्धांजली बहिणा कोणती नसेल, कारण ज्या माणसाने एक आदर्श व्यवहार समाजामध्ये करून दाखवला त्यांची स्मृती अशा प्रकारे जपणं मला वाटतं खूप महत्वाचं आहे. आणि मला वाटतं हे देवी परिवाराचं यश आहे. आज या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय मनुबाई, उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जाधव साहेब, आदरणीय फंड साहेब, पाठीमागे उपस्थित असलेले ॲडव्होकेट सचिनजी हिरडे साहेब, मला वाटतं व्यवहाराची बीजं रोवण्याचं काम करतील, त्याच्यामुळं मला हा सोहळा अतिशय महत्वपूर्ण वाटतो. मला वाटतं.
सईला कंट्रोल होईना, सईला भूक लागली आता. आणि आमचं आहे ना कटिंग सगळं संपलेलं आहे. राधिका इथं काकडी कट करते आणि हे ना मम्मीच्या घरी गेले, म्हणजे तिथलं सगळं व्यवस्थित असं कट करून आणलं. तिथं थोडेसे ग्लास मांडले आणि आमच्या समोरचे स्टॉल. हा घ्या म्हणायचं असतं आपणच, टीचरला हे म्हणायचं असतं की नाही, घ्या फ्रेश फ्रुट्स आहेत टीचर घ्या. त्या मोसम ह्याच्यात टाकाव्यात. काय आणले? चना चाट. गवार संपली आहे. कशी आहे, कशी आहे गवार? पाव किलो 10 रुपये पावशेर. होय, म्हणूनच तुझी गवार संपली. चिकू कसे आहेत का? हा 40 रुपये किलो. बर बर, हम रिटर्न येते.
पोरांचं कसं खायचं चाललंय बघ की. कलिंगड कितीला आहे ग? बर बर. नाही, शेवटपर्यंत बस, थांब थोड्या वेळ. कशात चिक्कू? नाही. रिटर्न जाताना ते पिशवी नाहीये का हातात? काय रे?
20 रुपयाला आईस्क्रीम.
आईस्क्रीम का? बर बर बर. टाक. थांबा थांबा. त्यानं कुठं मांडली बघ. कशावर बा? कुठनं उभं राहायचंय? कुठं उभं राहायचं का इथनंच? कर की मज्जा बघू आपण. हा, अगं कशावरही मांडलंच कसं आहे?
फक्त एक, दोन, तीन, चार ह्याच्यावरच टाकायचं.
अरे नीट मांडलं मग जाईल कसं? थांबा थांब थांब. अरे आहे, देते की. हा, राहू दे. हे हाय प्रिया, कोल्ड ड्रिंक. इडली चटणी. काय आहे? नाही, आज रेसिपी नाही, आज फ्रूट सॅलेड.
नवीन थंड उन्हाळ्यात मोजिटो.
नाही नाही.
सोयाबीन चिल्ली ट्राय करून बघा.
उपवास आहे माझा, त्यामुळं फक्त सरबतच घेतलाय आम्ही.
हर एक स्टॉल पे जाके जो बच्चे बैठे ना स्टॉल पे, उनको देना. एक जन यहाँ खड़े रहो, एक जन हर एक स्टॉल पे जाके बच्चे जो खड़े ना, हमारे बच्चे.
काय? पोह्याचे आप्पे.
नाही. मटकी भेळ. आराध्या. सईच्या मैत्रिणी दिसनात ग. शेवट फ्रूट सॅलड. काय आहे? होय, सुट्टे पैसे देणं बरोबर आहे. अरे मोहब्बत का शरबत 20 रुपये. हा, आमचा फ्रूट सॅलड बाहेर. अहो, आम्ही आलतो ना तेव्हा आतमध्ये जागाच नव्हती, मग बाहेर आहे तिकडे. हा हा हा. काय ठेवलंय? हा, होय का? काय आणले तू? हात काय होता? म्हणजे दोन्ही पण ठेवलं होतं का? बर बर बर. ब्रेड पॅटीस संपले का? चला आता बाई, काय आणलेस तू? हा, एवढं सगळं आम्हाला फ्री मध्ये ना?
घे करा आता पैसे दे. रानू रडतोय काय ती? हा, मला इतकं का सुकलंय? हा ना? साई दीदी बघितली का? साई दीदीकडे गेलता का तू? झालं का घेऊन? <laughs> ऐ लीला, आवडलं तुला? हा, ते कलरफुल दिसतं ना, ते मुलांना छान वाटतं. फ्रीमध्ये. अरे वा. पैसे आले पण तिथे खायला नेले पण. ऐका ना, आतमधनं तुम्ही ते मोफत सरबत वगैरे आहे, पिऊन यायचं असेल तर या ना. हा, स्टिक का? हा दर हा अजून एक? हा. काय म्हणताय? बर बर, असू दे. आमच्या आईंची खरेदी. किती रुपयाचं विकलं? खूप.
काय खाऊ?
तू किती रुपयाची खरेदी केली?
आणि खरेदी
दुप्पट खूप.
राणा, काय होत आज?
6063.
स्वतःलाच बघतोय, शायनिंगच करतो रे.
बाजार होता बाजार. कसला?
बाजार बाजार डे. हा, तर आहे ना, आता सुरुवातीला एक तास दीड तास सई छान अशी स्टॅमिनामध्ये होती, पण तिचं तरी सुरुवातीपासून चालेल की तिला दुसऱ्यांच्या स्टॉलवर जायचं होतं. पण तसं काही नाही, एक तास दीड तास ती चांगली बसली. नंतर मात्र एक छान फेरफटका मारला आणि जेवढे काही तिनं पैसे कमवले होते
तेवढे संपवले.
<laughs> नाही
नाही.
बदाम शेक प्यायचा का?
नाही, आहे ना इथं. आता बघू घरी गेल्यानंतर आहे ना सईची कमाई बघूयात आपण किती आहे.
प्यायचा सईच्या कामात बदाम शेक.
हा.
आज फ्रूट सॅलड विकून माझे 300 रुपये झाले.
सईची कमाई झाली 300 रुपयांची. चला, आमचा एक खर्च कमी झाला. सईला आता यात्रेसाठी आम्ही पैसे देणार नाही, हो की नाही? आणि आमच्या इथं तर
हा, दाखवू मला किती झाले?
नाही दाखवले काही, सांगितले काही एकच सई.
हा, दाखवते.
आणि आमच्या इथे तर आहे ना पाळणे वगैरे ते पण लोक आलेत आता, ते पाळणे पण लागायला लागलेत. मग तर सईची काही मज्जाच आहे. तर हा होता आजचा आपला सईच्या बाजार डे स्पेशल ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला आणि आम्ही जे फ्रूट सॅलड विकलं त्याची आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि सईची ही पर्स गल्ला.
हे चॉकलेट.
मला भेटलं.
हा. <laughs> बापरे.
इतके भेटले पैसे.
<laughs> आणि त्यातले तिनं तरी नाही म्हणलं तरी एक 60-70 रुपये खाल्ले तिथंच.
आणि 100 रुपये काकांना दिले.
काकांचे सुट्टे आम्ही घेतले होते जाताना, म्हणलं तिथं परत आपल्याला कोण सुट्टे देणार, तर त्याच्यामुळे 100 रुपये जे आम्ही नेलते ते त्यांची त्यांना देऊन टाकले.